रामकृष्ण हरी सज्जन हो. ब्रह्मीभूत वेदांत केसरी रंगनाथ महाराज परभणीकर किंवा रंगनाथ गुरुजी यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने त्यांच्या जीवन कार्यावरती थोडक्यात प्रकाश या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी टाकणार आहोत. मी सुरुवातीलाच रंगनाथ महाराजांच्या किंवा गुरुजींच्या चरणी नतमस्तक होऊन Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून ओळखली जाते. त्यातले त्यात मराठवाड्यामध्ये अनेक संतांचा जन्म झाला, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत एकनाथ महाराज, संत रामदास स्वामी, संत भगवान बाबा, संत मोतीराम महाराजांनी याच परंपरेमध्ये ज्यांच्याबद्दलचा विचार आपण करतो आहोत ते संत रंगनाथ गुरुजी यांचा देखील जन्म या ठिकाणी याच मराठवाड्यामध्ये झालेला आहे. रंगनाथ गुरुजींचा जन्म होण्याच्या पाठीमागची भूमिका, कुठल्याही संतांचा जन्म होण्याच्या पाठीमागची भूमिका काय आहे, तर ते संतांनी सांगितलं की अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. या जडजीवांचा उद्धार करावा किंवा बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून ये. किंवा संतांनी सांगितलं की आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. तर अशा भूमिका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी रंगनाथ गुरुजी देखील या ठिकाणी अवतरित झालेले आहेत. महाराजांचा जन्म शके 1811 इसवी सन 1889ला आत्ताचा सोनपेठ तालुक्याचं ठिकाण झालेलं आहे. सोनपेठ जिल्हा परभणी या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांच्या पंजोबाचं नाव रानोबा अशा पद्धतीचं आहे आणि हे जे पंजोबा आहेत ते पंढरीचे पांडुरंगाचे निस्सीम भक्त राहिलेले आहेत. असं सांगितलं जातं की त्यांच्या पंजोबांना संत तुकाराम महाराजांचा संपूर्ण गाथा मुखोद्गत होता असं त्यांच्याबद्दल सांगितलं जातं. पंढरीची वारी ते करत असायचे आणि तेव्हापासनं त्यांच्या घराण्यामध्ये पंढरीची वारी पायी करत असण्याची परंपरा त्यांच्या पंजोबांनी या घरामध्ये घातलेली आहे. आणि असे सांगितलं जातं की त्यांच्या पंजोबा जे रानोबा जे आहेत त्यांनी अखेरचा श्वास देखील पंढरपूरच्या वाळवंटामध्येच घेतलेला आहे. म्हणजे घरची परंपरा ही कशा पद्धतीनं वारकरी संप्रदायाची राहिलेली आहे हे यातनं मला आपल्यासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांचे आजोबा ज्यांना आबा असं म्हटलं गेलेलं आहे ते देखील पंढरीच्या पांडुरंगाचे निष्ठावंत वारकरी राहिलेले आहेत.
आजोबांनी या ठिकाणी आपल्या घरी मासिक वारी पंढरपूरची सुरू केलेली आहे. दर महिन्याला आजोबा पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जातात आणि असं सांगितलं जातं की त्यांच्या आजोबांनी देखील पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणावरच अखेरचा श्वास घेतलेला आहे. पंजोबा आपल्याला मी सांगितलं रानोबांजींनी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये अखेरचा श्वास घेतला, तर आजोबा जे आबा आहेत त्यांनी तर पांडुरंगाच्या चरणावरतीच अखेरचा श्वास घेतलेला आहे पंढरपूरमध्येच, असं त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव हे कोंडीबा आहे आणि आईचं नाव हे मनुबाई आहे. रंगनाथ महाराजांच्या वडिलांचं नाव कोंडीबा आणि आईचं नाव हे मनुबाई अशाच पद्धतीचं आहे. आणि आई वडील देखील वारकरी आहेत, आध्यात्मिक वृत्तीचेच राहिलेले आहेत. आणि म्हणून म्हणतात ना, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि अशा पद्धतीनं तोच वारसा पुढे रंगनाथ गुरुजींच्याकडे देखील आलेला आपल्याला दिसून येतं. महाराजांना एक वडील बंधू आणि दोन लहान बंधू आहेत. वडील बंधूचं नाव विठ्ठल आहे, तर त्यांच्यानंतरचे जे दोन लहान बंधू आहेत त्यांचं नाव लक्ष्मण आणि मारुती आहे. तर असे हे तीन भाऊ देखील त्यांना आहेत. तसं जर बघितलं तर लौकिक अर्थानं रंगनाथ गुरुजींचं शिक्षण हे चौथी ते पाचवी पर्यंत झालेलं आहे. शाळेमध्ये फार काही जास्त काळ ते रमलेले नाही आहेत किंवा आजच्या काळातलं जे आपण पदवी पदव्युत्तर वगैरे म्हणतो तसं तर त्यांची शालांत परीक्षेचं सुद्धा शिक्षण झालेलं नाही आहे. केवळ चौथी पाचवी पर्यंत शिक्षण गुरुजींनी घेतलेलं होतं. आणि जास्त न शिकण्याची काही कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण हेही होतं की गुरुजी अवघ्या वयाचे 7 वर्षाचे असतील याच वयामध्ये त्यांचं मातृपितृ छत्र हरवलेलं आहे. म्हणजे आई वडील हे त्यांना सोडून हे जग सोडून गेलेले आहेत. आणि एका अर्थानं पोरकेपणा गुरुजींच्या जीवनामध्ये आलेला आहे. लहानपणापासूनच गुरुजींना अध्यात्माची गोडी आहे, आवड आहे. काही काळ त्यांनी शेवटी कोमटी समाजामध्ये, आर्यवैश्य समाजामध्ये जन्माला आले असल्यामुळे आणि या समाजामध्ये व्यापारा वृत्ती मोठ्या प्रमाणावर असते आणि त्यामुळं यांनी देखील कापसाचा व्यापार प्रारंभ केला आहे. परंतु या कापसाच्या व्यापारामध्ये त्यांना तोटा आला आणि एवढंच निमित्त बस असतं कुठल्याही साधुवृत्तीच्या, वैराग्यशील वृत्तीच्या व्यक्तीला संसार त्यागण्यासाठी. ते कारण या ठिकाणी गुरुजींना सापडलं की कापसाच्या व्यापारामध्ये तोटा आला आणि म्हणून त्यांनी संसारातलं मन काढून घेतलेलं आहे. आणि त्यांच्यामधला जे काही अगोदरपासूनच अध्यात्माबद्दलची आवड आहे तर या अध्यात्माला आता त्यांनी पूर्ण वेळ देण्याचं ठरवलेलं आहे.
आणि याच कालावधीमध्ये दैठणा जिल्हा परभणी येथील ठाकूर बुवा यांच्याकडे ते गेलेले आहेत. मोठे महापुरुष, मोठे संत ठाकूर बुवा राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडनं रंगनाथ गुरुजींनी गळ्यामध्ये माळ घालून घेतलेली आहे. आपल्याला मी संत मोतीराम महाराजांच्या वरती एक व्हिडिओ माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. संत मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्यावरती 2 व्हिडिओ मी या ठिकाणी टाकलेले आहेत आणि त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं, आपण जर श्रवण केलं असेल तर, की मोतीराम महाराजांना देखील त्यांचे गुरु देखील ठाकूरबुवाच राहिलेले आहेत आणि ठाकूरबुवांचे शिष्य मोतीराम महाराज, मोतीराम महाराजांचे शिष्य मारुतराव महाराज दस्तापूरकर आणि या मारुतराव महाराज दस्तापूरकरांच्याच हस्ते ही जी आज माझ्या गळ्यामध्ये आपल्याला तुळशीची माळ दिसते आहे ती ती मारुतराव महाराज दस्तापूरकर यांनीच घातलेली आहे आणि ती परंपरा ठाकूरबुवांचीच आहे. तर इथे देखील रंगनाथ गुरुजी जे आहेत ते ठाकूरबुवांचे शिष्य झालेले आहेत. ठाकूरबुवांच्या हस्तेच त्यांनी गळ्यामध्ये तुळशी माळ परिधान करून वारकरी संप्रदाय या ठिकाणी संप्रदायामध्ये प्रवेश केलेला आहे. याच ठाकूर या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्याच्यानंतर त्यांनी सोनपेठ येथील सत्पुरुष योगानंद यांचे शिष्य गंगाराम यांच्याकडून अध्यात्माचे प्राथमिक धडे देखील घेतलेले आहेत. परमपूज्य श्री शंकरानंद सरस्वती स्वामी यांच्याकडून विचारसागर व वृत्ती प्रभाकर या गूढ तत्वज्ञान दर्शक ग्रंथाचं मार्गदर्शन त्यांनी घेतलेलं आहे. या व्यक्तीकडनं किंवा या महात्म्याकडनं. तिथून पुढे ते काशीला गेलेले आहेत रंगनाथ गुरुजी आणि तिथे जाऊन त्यांनी संस्कृत भाषेचं शिक्षण घेतलेलं आहे. वेदांत ग्रंथांचं त्या ठिकाणी काशीला राहून त्यांनी बारकाईनं अध्ययनही केलेलं आहे. याच कालावधीमध्ये गुरुजींनी हा निर्णय घेतला आहे की आयुष्यभर लग्न करायचं नाही आहे, अविवाहित राहायचा ते निर्णय घेतात. परंतु त्याच वेळेला हाही निर्णय घेतात की आपला जो छोटा भाऊ लक्ष्मण आहे त्याचा मात्र आपण विवाह केला पाहिजे आणि म्हणून लक्ष्मणचा ते विवाह ठरवतात. पुण्याला विवाहाच्या संबंधानं आपल्या बंधूच्या लक्ष्मणच्या ते येतात आणि सगळं वराड बिराड लग्न लक्ष्मणचं लागल्याच्या नंतर परत परभणीला आलेला आहे, सोनपेठला आलेला आहे. परंतु रंगनाथ गुरुजी मात्र त्या पुण्याला आपल्या भावाच्या लग्नाला गेले, तिथून परत घराकडे आलेले नाही आहेत. तिथून ते आळंदीला गेलेले आहेत आणि आळंदीमध्ये जाऊन त्यांनी साधक आश्रमामध्ये आध्यात्मिक ज्ञान घ्यायला प्रारंभ केलेला आहे.
इथे आळंदीला आल्याच्या नंतर त्यांनी गुरुवर्य विनायक महाराज साखरे तथा दादा यांच्या गुरुस्थानी यांना ठेवलं आणि त्यांच्याकडनं अध्यात्माचे धडे घ्यायला प्रारंभ केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आळंदीला या साधकाश्रमामध्ये राहून अध्यात्माचे धडे घेतल्याच्या नंतर, काही परीक्षा पास झाल्याच्या नंतर गुरुजी हे प्रबोधनासाठी, अध्यात्माचं ज्ञान इतरांना देण्यासाठी, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, या याप्रमाणे ते आता बाहेर पडलेले आहेत आळंदीच्या. आणि वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, वेदांताचं तत्वज्ञान अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये लोकांना सांगायला त्यांनी प्रारंभ केलेला आहे. याचबरोबर याच काळामध्ये पुढे ते काशीला आपल्या गुरुच्या बरोबर जातात. तेथे एक ब्राह्मण सभेमध्ये आपली विद्वत्ता त्या ठिकाणी ते दाखवतात. दाखवतात म्हणण्यापेक्षा आपोआपच ती विद्वत्ता त्या ब्राह्मण सभेमध्ये प्रकट होते आणि सगळ्या ब्राह्मण सभेतले लोक अचंबित होतात की अरे, हा माणूस फारच विद्वान आहे. आणि मग गुरुजींचा त्या ठिकाणी ब्राह्मण सभेकडनं गौरवही केला गेलेला आहे. तसं पाहिलं तर गुरुजींच्या अंगी प्रखर वैराग्य आहे आणि या वैराग्याच्या पोटीच त्यांनी आपल्याला वडिलोपार्जित जो काही सोनपेठला एक वाडा आलेला होता, तो वाडा देखील किंवा घर देखील त्यांनी स्वतःच्या नावावर न ठेवता या ठिकाणी नगरेश्वर मंदिराला दान देऊन टाकलेला आहे. म्हणजे किती वैराग्यशील वृत्ती गुरुजींच्या ठिकाणी होती या घटनेतनं अधोरेखित झाल्याशिवाय राहत नाही आहे. त्यांचा अद्वैत वेदांताचा गाढा अभ्यास होता. हा वेदांत ते सरळ सोप्या भाषेमध्ये लोकांना सांगण्याचं काम करत असायचे. महाराजांना उपनिषदांचा, संत वाङ्मयाचा देखील गाढा अभ्यास आहे. ते ज्ञानेश्वरीवरती अत्यंत एका एका शब्दावरती कित्येक दिवस बोलत असायचे. महाराजांनी ज्याप्रमाणे नामदेव महाराजांनी सांगितलं की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, या पद्धतीनं वारकरी संप्रदायातलं नाम महात्म्य आणि कीर्तनाचं महत्त्व सरळ सोप्या भाषेमध्ये समाजांना सांगण्याचं काम त्यांनी केलं. ते नेहमी आपल्या कीर्तन प्रवचनातनं सांगायचे की नामसंकीर्तन साधन भय सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. अशा पद्धतीचा विचार ते आपल्या कीर्तनातनं सलग देत राहिलेले आहेत. महाराजांनी केवळ नामसंकीर्तनाचंच महत्त्व सांगितलंय असं नाही आहे, तर त्यांनी याबरोबरच समाज हा व्यसनमुक्त झाला पाहिजे यासाठी जोरकस प्रयत्न केलेले आहेत. अंधश्रद्धेच्या बाहेर काढण्यासाठी देखील त्यांच्या प्रबोधनामध्ये महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे.
जीवनामध्ये जीवन कसं नश्वर आहे, मला वाटतं त्यांच्या एका प्रसंगाचं मला आज आठवण होते. ते नेहमी म्हणायचे की माणसाला हा दिला गेलेला जो देह आहे तो एका अर्थानं हे शरीर म्हणजे उसनं आपल्याला दिलेला घोडा आहे. या घोड्याकडनं म्हणजे ज्या शरीराकडनं जितकं वेळ काम करून घेता येईल तितका वेळ काम करून घ्यावं आणि त्या मालकानं पुन्हा आपला घोडा वापस मागितला की रडत न बसता आनंदानं तो परत देऊन टाकावा. अशा पद्धतीचे दृष्टांत देऊन वेदांतांसारखा उपनिषदांसारखा कठीण विषय देखील ते अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी लोकांना समजून सांगण्याचं काम करत आहेत. प्रासंगिक त्या कालावधीमधल्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं विवेचन देखील त्यांच्या कीर्तन आणि प्रवचनामधनं नेहमीच पाहायला मिळतं. ते जेव्हा बोलायचे तेव्हा त्यांची भाषा सरळ सोपी आणि मराठवाडा बोलीचा लहेजा त्यांच्या भाषेमध्ये असलेला पाहायला मिळतो. आणि त्यांच्या या सरळ सोप्या दृष्टांत देऊन सांगण्याच्या शैलीमुळं महाराजांच्या प्रवचनाला हजारो लोक, कीर्तनाला हजारो लोक उपस्थित राहायचे. पंढरपूरला चातुर्मासामध्ये राहून प्रवचनाबरोबर त्यांनी ज्ञानेश्वरी व अमृत अनुभवाचं देखील विवेचन केलेलं आहे. चातुर्मासामध्ये ते पंढरपूरला राहायचे आणि तिथे 4 महिने ज्ञानेश्वरीचं विवेचन, अमृतानुभवासारख्या ग्रंथांचं विवेचन ते करत आलेले आहेत. स्पष्ट वक्तेपणा हा त्यांच्या स्वभावाचं गुणवैशिष्ट्य होतं. एखाद्या व्यक्ती जर चुकून वागत असेल तर तोंडावरती त्याला स्पष्टपणे तो चुकतोयच असं बोलण्याचं धारिष्ट ते सतत दाखवत आलेले आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यातल्या 50 वर्षापेक्षा अधिकची वर्ष हे वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार आणि समाज प्रबोधन करण्यासाठी, आध्यात्मिक ज्ञान दान करण्यासाठी घालवलेलं आपल्याला दिसून येतात. किंवा या ठिकाणी असे 50 वर्षे वेचलेले आहेत. तसं बघितलं तर त्यांचं राहणीमान अत्यंत साधं होतं, खानपान देखील अत्यंत साध्या पद्धतीचं राहिलेलं आहे. त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की कुठल्याही कीर्तन प्रवचनाला जाताना त्या आयोजकाकडनं, मग ते गाव असेल किंवा एकटी व्यक्ती असेल, कुठल्याच प्रकारचं मानधन ते घेत नसायचे. आणि जर एखादा माणूस म्हणूच लागला की नाही, मी तुम्हाला काही पैसे देणार आहे या कीर्तनाच्या प्रवचनाच्या मोबदल्यामध्ये, तर मग अशा कार्यक्रमाला गुरुजी जायचेच नाहीत.
पैसे जिथे मिळतात किंवा कार्यक्रम ठेवणारा पैसे देणारच आहे असं जेव्हा त्यांना कळायचं तेव्हा असा कार्यक्रम ते स्वीकारायचेच नाही आहेत. म्हणजे अत्यंत निस्वार्थ भावनेनं ते कीर्तन आणि प्रवचन करत राहिलेले आहेत. काही ठिकाणी आयोजक महाराज आपल्याकडे आलेत म्हणून कपड्याचा आहेर घेऊन यायचे. तशा वेळेला महाराज म्हणायचे की मला हे कपडे देखील नको आहेत, परंतु आयोजक विनंती करायचे की घेतलंच पाहिजे. त्यावेळेला महाराज कधी कधी चिडायचे, जवळची काडीपट्टी घ्यायचे आगपेटी आणि म्हणायचे की आता याला जाळ लावून टाकू का, मी तुम्हाला सांगितलं ना मला कपडे नको आहेत म्हणून. अशा पद्धतीनं वैराग्यशील भावना सगळ्याच बाबतीमध्ये गुरुजींच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अलीकडच्या कालावधीमध्ये आपल्याला माहिती आहे की अलीकडे कीर्तनकार एखादी तारीख घ्यायची असेल तर त्या तारखेची बोली लावली जाते आणि कित्येक वेळा असं होतं की एखाद्या गावचा कार्यक्रम कमी पैशात घेतला असेल आणि त्याच तारखेला दुसरा जर त्यापेक्षा जास्तीचे पैसे द्यायला तयार झाला तर पहिल्या वाल्याला काहीतरी कारण सांगून ते टाळायचं आणि जास्त पैसे देणाऱ्याच्या तारखेला जायचं. असं चित्र आज आपण अनेक कीर्तनकारांच्या बाबतीमध्ये बघतो आहोत. अनेक कीर्तनकार संयोजकाने कशा मार्गाने पैसे कमावून आपल्याला बोलवलंय, संयोजकाचं चारित्र्य काय आहे याबद्दलचा विचार न करता संयोजकाचा पाकेट आपल्याला जास्त मिळते म्हणून कशाही माणसांची कितीही प्रकारची अवास्तव स्तुती करणारे देखील कीर्तनकार अलीकडच्या कालावधीमध्ये आपण संप्रदायामध्ये बघायला लागलो आहोत. परंतु रंगनाथ गुरुजींनी असं केलेलं नाही आहे आणि त्यांचेच गुरुबंधू असणारे मोतीराम महाराज देखील आणि माझे गुरु मारुतराव महाराजांनी देखील अशाच पद्धतीचं जीवन जगलेले आहेत आणि म्हणून ते मरावे परी कीर्ती रूपे उरावे असं आजही त्यांचं कीर्ती आपण गातो आहोत. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. अशा प्रकारे समर्थ रामदास स्वामींनी जे सांगितलं ते जीवनात उतरवण्याचं काम गुरुजींनी केलेलं आहे. गुरुजी एखाद्या कार्यक्रमाला जायचं असेल तर त्यांच्याकडं त्यांच्यासाठीची असे भारी भरकम कुठली फोर व्हीलर नव्हती, गाडी स्वतःची नव्हती, सार्वजनिक बसनं वगैरे किंवा एखादी सार्वजनिक जीप असेल तर अशाच वाहनांनी प्रवास करून कधी पायी कधी बैलगाडीनं प्रवास करून गुरुजींनी कथा कीर्तनं प्रवचनं केलेली आहेत. हे आपण इथं आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. गुरुजींनी कुठे आपल्या स्वतःच्या नावचा मठ उभा केलेला नाही आहे, कुठे त्यांनी स्वतः आपलं मोठेपण व्हावं म्हणून मंदिर उभं केलेलं नाही आहे किंवा जाणीवपूर्वक शिष्यांचा पसारा देखील वाढवलेला नाही आहे. परंतु त्यांच्या कार्यामुळं अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि त्यांच्यामुळं त्या काळात खूप शिष्यमंडळी निर्माण झालेली आहे. राष्ट्रसंत भगवान बाबांच्या चरित्रामध्ये देखील ते रंगनाथ गुरुजींच्या कडं आलेले आहे, शिकलेले आहेत असा उल्लेख येतो. म्हणजे बाबांसारखे शिष्य कितीतरी घडवण्याचं काम रंगनाथ गुरुजींनी केलेलं आहे. गुरुजी हे प्रसिद्धी परांगमुख होते, त्यांना प्रसिद्धीचा कधीच मोह नव्हता आणि म्हणून ते जिवंत असेपर्यंत गुरुजीबद्दल एक अक्षरही कुठं लिहिलं गेलं नाही किंवा त्यांची म्हणावी तशी प्रसिद्धी झालेली नाही आहे. नंतर मात्र गुरुजींचं महत्त्व आणि आपल्याकडं दुर्दैवानं असंच आहे की माणूस जिवंत असेपर्यंत त्याचं मोठेपण आपल्या लक्षात येत नाही आणि माणूस आपल्यातनं निघून गेला की मग त्याचे गोडवे गाता घेता आपल्याला तोंडाला फेस येतो. अशीच अवस्था गुरुजींच्या बाबतीमध्ये झालेली आहे. गुरुजी जिवंत असेपर्यंत त्यांना प्रसिद्धी पसंत नसल्यामुळं ते प्रसिद्धीपासून दूर राहिले आणि म्हणून त्यांच्याबद्दलचा फार काही त्या कालावधीमध्ये प्रचार प्रसार झालेला नाही आहे. नंतर मात्र आज आपण पाहतोय की गुरुजींचं महत्त्व संप्रदायातच नाही तर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी गुरुजींनी वारकरी संप्रदायासाठी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायाचा जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्या इतिहासामध्ये रंगनाथ गुरुजी परभणीकर यांच्यासाठी सुवर्ण अक्षरांनी काही पानं रिझर्व ठेवावी लागणार आहेत, राखीव ठेवावी लागणार आहेत. एवढं महत्त्वाचं काम गुरुजींनी या संप्रदायाच्या वाढीसाठी आणि महाराष्ट्रातील लोकांचं मन घडवण्यासाठी केलेलं आहे, हे आपल्याला कधीच विसरता येत नाही आहे. मार्गशीर्ष वद्य एकादशी शके 1897 आणि दिनांक 4 जानेवारी 1970 रोजी रंगनाथ गुरुजी हे ब्रह्मलीन झालेले आहेत. त्यांनी 4 जानेवारी 1970ला आणि तिथीप्रमाणे जर बघितलं तर मार्गशीर्ष वद्य एकादशीच्या दिवशी या ठिकाणी इहलोक सोडून ते निघून गेलेले आहेत. असं सांगितलं जातं की ज्या दिवशी ते हे इहलोक सोडून निघून गेले त्यांची महायात्रा जेव्हा निघालेली आहे, निर्वाणाची यात्रा जेव्हा निघालेली आहे तेव्हा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील जी जी म्हणून या ठिकाणी संत मंडळी आहे ते सगळे इथे उपस्थित झालेले आहेत. 1970ला जवळपास त्यांच्या या महायात्रेला 25,000पेक्षा अधिकचे लोक उपस्थित होते असं सांगितलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांचा अंश अवतार म्हणून देखील रंगनाथ गुरुजींचा उल्लेख केला जातो की रंगनाथ गुरुजी कोण, तर ज्ञानेश्वर माऊलींचे अंश अवतार होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर गुरुजींच्या जीवनातला एक प्रसंग सांगितला जातो, तो हा की एकदा पंढरपूरला या ठिकाणी चार मुख्य पीठाच्या शंकराचार्यांचा चातुर्मास होता आणि त्यांच्यासमोर आता कुणी बोलायचं या कुणाच्या पंढरपूर ते चार मुख्य पीठांच्या शंकराचार्याच्या समोर, तर एक मतानं ठरलं की यांच्यासमोर बोलतील रंगनाथ गुरुजी. आणि गुरुजींनी या ठिकाणी या चार शंकराचार्यांच्या समोर वेदांतावरती प्रवचन दिलं आणि हे प्रवचन या शंकराचार्यांनी ऐकलं आणि त्या शंकराचार्यांना हे प्रवचन एवढं आवडलं की त्यापैकी एक शंकराचार्य म्हणाले, ये तो सबके गुरुजी निकले, अरे ये तो इतने विद्वान है की ये तो हमारे भी सभी के गुरुजी निकले, असे उद्गार त्यांनी काढले. आणि तिथेच या चारही शंकराचार्यांनी गुरुजींना वेदांत केसरी ही पदवी देखील प्रदान केलेली आहे. आणि म्हणूनच तेव्हापासनं रंगनाथ महाराज असं म्हणण्याच्या ऐवजी शंकराचार्यांनी त्यांना गुरुजी ही पदवी दिल्यामुळं पुढे चालून सगळीकडं रंगनाथ गुरुजी या नावानेच ते ओळखले गेलेले आहेत. आणि वेदांत केसरी ही जी काही पदवी आहे ती देखील या शंकराचार्यांनीच त्यांना दिलेली आपल्याला दिसून येते. आणि असं सांगतात की त्यांनी जी विविध प्रवचनं केलेली आहेत, विविध कीर्तनं केलेली आहेत, जे ज्या ठिकाणी त्यांनी वेदांतावर किंवा अन्य बाबींच्यावरती भाष्य केलं तर त्या भाष्याचे नंतर अनेक शिष्यांनी ग्रंथामध्ये रूपांतर केलेलं आहे. आज रंगनाथ गुरुजींचे अनेक प्रवचनं, कीर्तनं ग्रंथरूपानं आपल्याला वाचायला मिळतात. दरवर्षी या ठिकाणी त्यांच्या पुण्यस्मरण दिनाचे कार्यक्रम हे महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर घेतले जातात. या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं अनेक गावांच्या मध्ये, शहरांच्या मध्ये गुरुजींच्या तैलचित्रांचं मिरवणुका काढल्या जातात. मी ज्या शहरामध्ये मुखेडला राहतो त्या मुखेडमध्ये देखील जवळपास 3 दिवसीय, कधी 7 दिवसीय अशा प्रकारचे सांप्रदायिक कार्यक्रम घेतले जातात. मोठ्या उत्साहाने गुरुजींच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं मिरवणूकही काढली जाते. त्याचबरोबर काही कथा आयोजित केल्या जातात, प्रवचन कीर्तनही आयोजित केले जातात. हे केवळ मुखेडलाच घडतं, परभणीलाच घडतं, मराठवाड्यातच घडतं असं नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर गुरुजींचा पुण्यस्मरण दिन हा अखंड हरिनाम सप्ताहाच्या ज्ञानेश्वरी पारायणाच्या प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून संपन्न केला जातो आहे. असे हे या ठिकाणी वारकरी संप्रदायातील वेदांत केसरी आणि ब्रह्मभूत असलेले या ठिकाणी वैराग्यमूर्ती रंगनाथ गुरुजी यांचा थोडक्यात परिचय आपल्यासमोर ठेवता यावा याच उद्देशानं हा व्हिडिओ मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी त्याला कमेंट करा, लाईक करा. असेच जर विविध संतांची चरित्र ऐकण्याची आपली इच्छा असेल तर माझे 400 425 विषयावरती भाषणं आणि प्रवचनं, काही कीर्तनं या माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं तर निश्चितपणे हे सगळं आपल्याला श्रवण करता येईल असे आपल्या सगळ्यांना मनपूर्वक विनंती करतो आणि पुनश्च एकदा रंगनाथ गुरुजींच्या चरणी नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रंगनाथ महाराज की जय.